मारो गरबो घुमतो जाय. गरबा नृत्य आणि नवरात्र यांचं अतूट नातं आहे. गुजरात, राजस्थानमधील लोकनृत्य, परंतु नवरात्रामध्ये संपूर्ण भारतामध्ये हे लोकप्रिय झालेलं आहे. पूर्वी काय करायचे, नवरात्रामध्ये सच्छिद्र घटामध्ये अखंड दीप प्रज्वलित करायचे. याला दीप गर्भ घट असं म्हणतात. यापासूनच गरबा आणि गरबी हे शब्द तयार झाले असावेत असं संशोधकांचं म्हणणं आहे. गरब्याचे अनेक प्रकार आहेत. चुटकीचा गरबा, टाळीचा गरबा, ओजलचा गरबा, टिपरीचा गरबा, खंजिरीचा गरबा, मंजिरीचा गरबा, गडब्यांचा गरबा असे प्रकार आहेत. गरब्याची गीतं कवीने लिहिलेली आहेत. भाणदास कवी आणि दयाराम कवी यांनी ग-, गरब्याची भरपूर गीतं लिहिलेली आहेत. नरसी मेहता यांची गीतं लोकप्रिय आहेत. दयाराम कवींना तर गरबी सम्राट अशी पदवी मिळालेली होती. हे गरबा लोकप्रिय झालेला आहे.